सोन पावला ना आली या घरी, सोन पावला ना आली या घरी, लईच आनंदान माय लईच आनंदान. अगं सोन पावला ना आली या घरी, लईच आनंदान माय लईच आनंदान. मग अगं येडा माईची सेवा करतो या लखाबाईचा गाडी, येडा माईची सेवा करतो या लखाबाईचा गाडी. सोन पावला नाही आली या घरी, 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 लईच आनंदान, लई लई लईच आनंदान, माय लईच आनंदान. येडा माईची सेवा करतो या लखाबाईचा गाडी, येडा माईची सेवा करतो या लखाबाईचा गाडी, सेवा करतो या लखाबाईचा गाडी, येडा माईची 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 सेवा करतो या लखाबाईचा गाडी. देवाभाऊकडून पण बक्षीस आले आणि देवाभाऊच्या डोळ्यात पाणी आलं, हेच माझ्यासाठी सर्वात मोठं बक्षीस आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या आईकडून पण बक्षीस आलं. आणि कशासाठी आलं? अगं येडा माईची सेवा करतो या लखाबाईचा गाडी, येडा माईची सेवा करतो या लखाबाईचा गाडी, येडा माईची सेवा करतो या लखाबाईचा गाडी, येडा माईची सेवा करतो या लखाबाईचा गाडी. लखाबाईनी देवा भाऊला फुलामध्ये ग ठेवलं, लखाबाईनी देवा भाऊला फुलामध्ये ग ठेवलं. बघा, लखाबाईनी देवा भाऊला फुलामध्ये ग ठेवलं. अगं लखाबाईनी देवा भाऊला फुलामध्ये ग ठेवलं आणि माझ्या येडामाईने त्याचं दुःख धक्क्यात पळून लावलं.
लखाबाईने देवा भाऊला फुलामध्ये ठेवलं आणि माझ्या येडामाईने त्याचं दुःख झटक्यात पळवून लावलं.
येडामाईनं त्याचं दुःख झटक्यात पळून लावलं. माझ्या येडामाईनं त्याचं दुःख झटक्यात पळून लावलं.
लखाबाई त्याची भूक आहे आणि येडामाई त्याची तहान. म्हणजे नुसती भूक पण नसती, तहान पण लागते, म्हणून दोन्ही. येडामाई त्याची भूक आणि लखाबाई त्याची भूक आणि येडामाई त्याची तहान. आणि येडामाईची सेवा करतो या लखाबाईचा गाडीवान. येडामाईची सेवा करतो या लखाबाईचा गाडीवान.
सेवा करतो या लखाबाईचा गाडीवान. येडामाईची सेवा करतो या लखाबाईचा गाडीवान.
येडामाईची सेवा करतो या लखाबाईचा गाडीवान. येडामाईची सेवा करतो या लखाबाईचा गाडीवान.
सेवा करतो या लखाबाईचा गाडीवान. येडामाईची सेवा करतो या लखाबाईचा गाडीवान.
लखाबाई.